नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण प्रत्येक लेक्चर्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक बघत आहोत. मी प्रत्येक घटकाला तुम्हाला पंधरा किंवा वीस मिनटं याचं सविस्तर विश्लेषण देत आहे का की जेणेकरून परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला याचा सर्वात जास्त फायदा होईल यासाठी. आता सुरुवातीला तुम्हाला अभ्यास करताना असं वाटेल की मॅडम फक्त एक एकच घटक घेत आहेत, परंतु हे एक एक घटक घेण्याचं कारण असं आहे की परीक्षेच्या दृष्टीने हे घटक खूप महत्त्वाचे आहे. आलं लक्षात? म्हणून यांचा अभ्यास करणं सविस्तर करणं गरजेचं आहे. आलं लक्षात तुम्हाला? नेट सेटची परीक्षा असो किंवा तुमच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षा असो, प्रश्न असा तुम्हाला साधा आणि सरळ कधीच विचारला जात नाही. ठीक आहे, तुमचे जे तुम्ही एफ वाय एस वायच्या वर्गात असाल तर तिथं तुम्हाला सोप्या पद्धतीने प्रश्न विचारले जातील, परंतु जेव्हा तुमची स्पर्धा परीक्षेची पातळी वाढलेली राहील, F Y B A B S C करून तुम्ही जेव्हा बाहेर स्पर्धा परीक्षा द्यायसाठी जातात, मग ती तलाठीची असो, पोलीस भरती असो, कोणतीही परीक्षा असो, जेव्हा तुम्ही द्यायला जातात त्यावेळेस तुम्हाला तिथं आठवतं किंवा त्यावेळेस तिथं परीक्षेमध्ये असं दिसून येतं की तिथं कोणत्याही पद्धतीने साधा प्रश्न विचारला जात नसतो, काठिण्य पातळी तेथे त्याच्यातली वाढलेली असते. म्हणून जर आपण प्रश्न उत्तर स्वरूपात न अभ्यास करता आपण जर थोडासा सविस्तर अभ्यास केला तर तो परीक्षेच्या दृष्टीने खूप फायदेशीर ठरतो. या अनुषंगाने मी तुमचे हे जे लेक्चर्स घेतलेले आहेत हे प्रत्येक लेक्चर काही सविस्तर लेक्चर ठेवलं तर काही प्रश्न उत्तरंसुद्धा ठेवलेली आहेत. आलं लक्षात? की जेणेकरून तुमच्या भविष्यात किंवा जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षा देणार तेव्हा तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच नक्कीच होणार आहे. आलं लक्षात? एफ आयच्या वर्गाला आणि एस वाय टी वायच्या वर्गाला हा एक विशिष्ट घटकामध्ये किंवा एखाद्या चॅप्टरमध्ये तुम्हाला हा घटक पाहायला मिळेल, परंतु जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं हे लेक्चर ठरणार आहे. याच्या अगोदरचेही लेक्चर त्यांना तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांनी आपल्या लेक्चर्स प्रत्येक म्हणजे आपल्या चॅनलवर जाऊन Economic Study असं टाकायचं, त्या ठिकाणी तुम्ही प्रत्येक आपले व्हिडिओज पाहू शकता. तिथं तुम्हाला एम सी क्यू पॅटर्नचे सुद्धा दिसतील आणि आपले सविस्तर लेक्चर मी त्याचबरोबर टी ई टीसाठी जे आवश्यक आहे त्याच्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला प्रश्नोत्तर टाकलेली आहेतच आहेत. आलं लक्षात? तर अधिक वेळ न वाया करता आपण आजच्या या लेक्चर्सला आपण सुरुवात करूया. लेक्चर सुरू व्हायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रांना एकच सांगेन, सर्वांनी या लेक्चरला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आलं लक्षात? तर पहा, आजचं आपलं हे जे लेक्चर आहे ते आहे उत्पादनाचे घटक यावरती आधारित आहे. मागच्या लेक्चर्समध्ये सुद्धा आपण उत्पादनाचे घटक घेतले. उत्पादनाचे आपण चार घटक पाहिलेले होते मागच्या लेक्चरमध्ये. कोणतं? श्रम, भूमी, भांडवल आणि संयोजक. हे उत्पादनाचे किती घटक आहेत? चार घटक आहेत. मग हे चार घटक आहेत तर मग या उत्पादन घटकांच्या जे आहेत आपण श्रम श्रम बघितले, श्रमाचे वैशिष्ट्य बघितले, भूमी बघितले, भूमीचे वैशिष्ट्य बघितले, बरोबर. त्याचबरोबर आजचा आपला जो तिसरा घटक आहे महत्त्वाचा, उत्पादनाच्या घटकातला जो महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे तुमचा भांडवल व भांडवलाचे वैशिष्ट्य हा तिसरा महत्त्वाचा घटक आहे. याच्यावर सुद्धा परीक्षेला प्रश्न पाहायला मिळतो. आता आपण भांडवल म्हणजे हे आपल्याला माहितीच आहे. भांडवल म्हणजे आपण एक संकुचित असा अर्थ घेतो, तो कोणता म्हणजे भांडवल म्हणजे एक प्रकारे पैसा. परंतु भांडवल म्हणजे नुसता पैसाच का, तर नाही. <clears throat> भांडवल म्हणजे नुसता पैसा नाही, तर भांडवल म्हणजे काय, दुसरं एक त्याला नाव काय आहे किंवा दुसरं काय म्हटलं तर भांडवल एक अशा प्रकारचं असतं की ते मानवाने एखाद्या वस्तूची निर्मिती केली आणि ती वस्तू पुन्हा आपल्याला पैसा निर्माण करून देते. काय सांगते नीट लक्ष द्या. <clears throat> भांडवल कशाला म्हणणार? भांडवल म्हणजे पैसाच नाही हा एवढा संकुचित अर्थ नाही. तर भांडवल म्हणजे काय, तर भांडवल म्हणजे मानवाने एखाद्या वस्तूची निर्मिती केली किंवा यंत्रसामग्री जी आहे त्याला आपण काय म्हणू, भांडवल म्हणू. का का त्याला भांडवल म्हणू? मानवाने त्या वस्तूची निर्मिती केलेली आहे. कशाने निर्मिती केलेली आहे? मानवाने त्या वस्तूची निर्मिती केली आहे आणि त्या वस्तूपासून पुन्हा मानवाला काय पैसा प्राप्त होतो, पैसा प्राप्त होतो. पुन्हा मानवाला काय प्राप्त होतो, पैसा प्राप्त होतो. म्हणजे संपत्तीचं काय होतं, पुन्हा प्राप्ती होते. म्हणजे अशा वस्तूंना आपण काय म्हणणार, तर अशा वस्तूंना आपण भांडवल असं म्हणणार. समजलं तुम्हाला? <clears throat> भांडवल कशाला म्हणणार ते? भांडवल म्हणजेच काय, एखाद्या वस्तूची निर्मिती करून त्या वस्तूपासून मानवाला काय मिळतं, पैसा प्राप्त होतो. अशा सर्व वस्तूंना आपण काय म्हणतो, भांडवल म्हणतो. मग उदाहरणार्थ कशाला म्हणणार, तर उदाहरणार्थ म्हणजे इमारत, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक वस्तू, यंत्रसामग्री, ट्रॅक्टर, असे अनेक वस्तू आहे, यंत्रसामग्री आहे की त्याचा वापर कशामध्ये होतो, उद्योग संस्थेमध्ये होतो. आता ह्या ज्या यंत्रसामग्री आहे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, त्याचबरोबर आपण काय म्हणणार, पाईपलाईन्स असते ती तिला म्हणू आपण. हे सगळं कोण कोणी निर्माण केलं, हे मानवाने निर्माण केले. ह्या वस्तू कोणी निर्माण केल्या, मानवाने निर्माण केल्या. आणि या वस्तू मानवाने निर्माण केल्या आणि त्या वस्तूपासून काय मिळतो, पैसा प्राप्त होतो. होतो का नाही पैसा प्राप्त? म्हणून अशा वस्तूंना आपण जर समजा एखाद्याला <clears throat> आता शेत शेतकऱ्याने एखादी एखाद्या प्रत्येक शेतकऱ्याकडे शेतकऱ्याकडे ट्रॅक्टर असेलच असं नाही. एखाद्या श्रीमंत शेतकऱ्याकडे ट्रॅक्टर असतं, मग त्या ट्रॅक्टरची निर्मिती कोणी केलेली आहे, तर त्या ट्रॅक्टरची निर्मिती मानवाने केलेली आहे. कोणी निर्मिती केलेली आहे, मानवाने निर्माण केली. मग मानवाने जर निर्माण केलेली आहे तर मग ती ती जी वस्तू दुसऱ्या मानवाने जर वापरायला घेतली तर ज्याने वा निर्माण केलेली आहे त्याने ती वस्तू दुसऱ्याला जर वापरायला दिली तर त्याच्यापासून त्याला काय मिळणार आहे, पैसा प्राप्त होणार आहे. हे लक्षात तुम्हाला. म्हणून अशा सर्व वस्तूंना, मानव निर्मित अशा सर्व वस्तूंना आपण काय म्हणणार, भांडवल असं म्हणणार. येते लक्षात तुम्हाला? भांडवल म्हणजे काय समजलं? अशी एक आपण व्याख्या सुद्धा तिला करू शकतो की भांडवल म्हणजे काय, की मानवाने एखाद्या वस्तूची निर्मिती केली आणि त्या वस्तूच्या निर्मितीनंतर ती कोणाला वापरायला दिली किंवा त्याची निर्मिती करून त्याच्यापासून मानवाला पैसा प्राप्त होतो, त्याच्यापासून मानवाला पैसा प्राप्त होतो. अशा सर्व वस्तूंना आपण काय म्हणणार, भांडवल असं म्हणणार. समजलं तुम्हाला? दुसरं एक अजून सांगणार की भांडवल म्हणजेच काय, तर भांडवल म्हणजे पैसा सुद्धा होतो. भांडवल म्हणजे पैसा. एखाद्या प्रत्येक कामासाठी आपल्याला पैसा हा लागतच असतो. मग आपण जर तो पैसा एखाद्या सावकाराकडून घेतला, कोणाकडून घेतला, तो आपल्याला फुकट देणार आहे का पैसा? नाही, तो फुकट देत नाही. तर त्याला आपल्याला काय द्यावं लागतं? भांडवलावरती व्याज द्यावं लागतं. काय द्यावं लागतं? भांडवलावरती व्याज द्यावं लागतं. म्हणजेच काय, पुन पैशांची तीही प्राप्ती होत असते, बरोबर ना? डबल प्राप्ती होते का नाही पैशाची? म्हणजे एका पैशातून पुन्हा प्राप्ती होत असते दुसऱ्या पैशाची, म्हणजेच काय जास्तीचा पैसा प्राप्त होतो. ह्या गोष्टींना आपण काय म्हणणार? याला म्हणणार आपण भांडवल. समजलं तुम्हाला? भांडवल ही कन्सेप्ट समजली? भांडवल ही भांडवल म्हणजेच काय असतं? मानवाने निर्माण केलेली एखादी वस्तू आणि त्या वस्तूपासून काय मिळालेलं आहे? पैसा प्राप्त झालेला आहे. अशा सर्व वस्तूंना आपण काय म्हणणार? तर या सर्व वस्तूंना आपण भांडवल असं म्हणणार. याच्यामध्ये कोण उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं तर काय देणार? यंत्रसामग्री, इलेक्ट्रॉनिक वस्तू, ट्रॅक्टर, पाईपलाईन्स वगैरे असे सगळं ते जी जी निर्मिती मानव निर्मित जेवढ्याही वस्तू आहे त्याच्यापासून मानवाला पैसा प्राप्त होतो, अशा सर्व वस्तूंचा समावेश कशामध्ये होतो? तर भांडवलामध्ये होतो. कशामध्ये होतो? भांडवलामध्ये होतो. समजलं तुम्हाला? <clears throat> आता आपल्याला काय बघायचंय? तर आता आपल्याला बघायची भांडवलाची वैशिष्ट्ये बघायची. काय बघायची? भांडवलाची वैशिष्ट्ये. तर भांडवलाचं पहिलं वैशिष्ट्य काय आहे? तर भांडवलाचं पहिलं वैशिष्ट्य आहे की भांडवल हा मानवनिर्मित घटक आहे, बरोबर आहे ना? मा हा घटक भांडवल हा घटक कोणी निर्माण केला? हा मानवाने निर्माण केला. हा निसर्गाकडून मानवाला प्राप्त झालाय का? नाही. जसं भूमी मानव निस निसर्गाकडून प्राप्त झालेले आहे, श्रमिक श्रमिक सॉरी भूमी निसर्गाकडून प्राप्त झाले, पाणी, साधने वगैरे, कच्ची सामग्री आहे, मसाल्याचे पदार्थ आहे किंवा जे काही आहे निसर्गाकडून प्राप्त झालेलं काय आहे? पाणी आहे, डोंगरदऱ्या आहे, झाडझुडपं आहे, हे मानवाला निसर्गाने प्राप्त करून दिली. जमीन मानवाला निसर्गाने प्राप्त करून दिलेली आहे. परंतु जमिनीवर राहून स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी वस्तूंची जुळवाजुळव करून त्याची निर्मिती करून ती बाजारात विकणं हे कार्य कोणी केलेलं आहे? हे मानवाने केलेलं आहे. आलं लक्षात? म्हणून भांडवल हा घटक कसा आहे? हा घटक मानव निर्मित आहे, हा निसर्गाकडून मानवाला प्राप्त झालेला नाहीये. येतं लक्षात तुम्हाला? दुसरा पॉईंट बघू आपण. दुसरं काय? तर भांडवल वस्तू उपभोग्य वस्तू नाही. बरोबर आहे, भांडवली वस्तू हा उपभोग्य वस्तू नाही. का उपभोग्य वस्तू नाही म्हणणार आपण? भांडवलाचा वापर आपण दुसऱ्या वस्तूची निर्मितीसाठी करणार आहे, बरोबर की नाही? हा उपभोगासाठी करतो का? नाही, तर उपभोग्य वस्तूची निर्मिती करण्यासाठी भांडवलाचा वापर केला जातो. येतं लक्षात तुम्हाला? एखाद्या वस्तूची निर्मिती करतो, यंत्रसामग्रीचा वापर करून आपण वस्तूंची निर्मिती करणार आहोत, बरोबर की नाही? भांडवलाचा वापर करून, यंत्रसामग्रीचा वापर करून इमारत बांधलेली आहे, इमारतीचा वापर कशासाठी करणार आपण? राहण्यासाठी करणार आहे. कशासाठी करणार आहे? इमारतीचा वापर राहण्यासाठी करणार, कारखान्यासाठी करणार, वस्तूची निर्मिती करण्यासाठी करणार. येतं लक्षात तुम्हाला? म्हणून भांडवल ही उपभोग्य वस्तू नाही म्हणता येणार. आणि लक्षात, भांडवलाचा वापर आपण दुसऱ्या वस्तूंच्या निर्मितीसाठी करणार. भांडवल रा इमारतीचा वापर आपण राहू, त्याचा आपल्याला काय द्यावं लागेल? रेंट द्यावं लागेल, भाडं द्यावं लागेल. येते लक्षात तुम्हाला?
पुढचं आहे भांडवल हे संपत्तीची पुनर्निर्मिती आहे, बरोबर आहे. भांडवल ही कशाची कर, काय करतात, भांडवल ही संपत्तीची पुनर्निर्मिती करतात यंत्रसामग्रीचा वापर करून. आता बघा, यंत्रसामग्री आपण वापरतो, त्याच्यापासून वस्तू निर्मिती करतो, वस्तू निर्मिती करतो, मग काय करतो, ती विकतो, त्याच्यापासून पैसा प्राप्त होतो, बरोबर आहे. ट्रॅक्टर सुद्धा आपण एकदा निर्माण केलं, त्याच्यानंतर ते आपण किती वेळा भरपूर लोकांना वापरायला दिलं, मग ते कसं भाडेतत्वावरती दिलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला पैसा प्राप्त होतो. आपण पाईप्स लाईन वगैरे, पाण्याच्या पाईप्स लाईन असो, प्रत्येक पाईपलाईन आपण असं जी बनवली, पेट्रोल डिझेलसाठी पण आपण समजा असं पाईपलाईन्स बनवली, गॅस सिलेंडरसाठी त्याच्यासुद्धा लाईन्स बनवल्या, मग त्या पाईपलाईन्समुळे काय होणार आहे, पैसा प्राप्त होणार आहे. ही वस्तू कोणी निर्माण केली, ही मानवाने निर्माण केलेली आहे. येत्या लक्षात. मग त्याच्या फळापासून काय प्राप्त होतो, पुनर्संपत्तीची निर्मिती होते. काय होते, पुनर्संपत्तीची. एकदा संपत्ती आपल्याला खर्च करावी लागते, मग त्याच्यापासून पुन्हा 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 आपल्याला काय प्राप्त होतो, पैसा किंवा संपत्ती प्राप्त होत असते. येत्या लक्षात. म्हणून भांडवल ही काय आहे, संपत्तीची पुनर्निर्मिती आहे. आलं लक्षात तुम्हाला. पुढचा घटक काय आहे, तर भांडवलाची झीज होत जाते. साहजिकच आहे, भांडवलाची काय होत जाते, झीज होते. यंत्रसामग्री आहे, ट्रॅक्टर आहे, त्याचा जर वापर आपण पुन्हा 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 केला तर त्याच्यामध्ये काय होतं, त्या यंत्राची काय होते, झीज होत राहते. काय होत जाते, झीज होत जाते, बरोबर की नाही. त्याचा ऑइलिंगचा खर्च, त्याचा घसाऱ्याचा खर्च, असा अनेक खर्च त्याच्यामध्ये निघत असतो. प्रत्येक वर्षी आपल्याला ते काय करावं लागतं की जो ज्याच्याकडे ती भांडवल आहे त्याला ते काय करावं लागतं, रिपेअरिंग करावं लागतं. काय करावं लागतं, रिपेअरिंग किंवा त्याचा घसारा खर्च करावा लागत असतो. आणि लक्षात, प्रत्येक वर्ष आता एखाद्या यंत्राची प्रत्येक वेळेस गॅरंटी किती, पाच वर्षाची दिली जाते. मग पाच वर्षाच्या गॅरंटीनंतर तो पाच वर्षाच्या अगोदरही खराब होऊ शकतो वापरून वापरून, नाही तर मग नंतरही खराब होऊ शकतो. हे तर लक्षात, मानवनिर्मित जेवढ्याही वस्तू आहेत त्यांची गॅरंटी वॉरंटी असतेच. काही कालावधीसाठी त्या टिकतात, पुन्हा खराब होतात, पुन्हा त्याची निर्मिती करावी लागते किंवा पुन्हा त्याची झीज भरून काढावी लागते. तो जो घसारा झालेला आहे त्यांना पुनर्निर्मिती करावी लागत असते. येते लक्षात तुम्हाला. म्हणून भांडवलाची झीज होते. आलं लक्षात. हे एक वैशिष्ट्य त्याचं आपल्याला सांगता येईल. पुढचं काय आहे, भांडवलाची निर्मिती बचतीतून होत असते, बरोबर आहे. भांडवलाची निर्मिती कशातून होत असते, भांडवलाची निर्मिती पैशातून होत असते. जसं यंत्रसामग्री, ट्रॅक्टर्स वगैरे हे जसं भांडवल आहे, तसं पैसा प्राप्त झाला, पैशाला सुद्धा आपण भांडवल म्हटलेलं आहे. पैशाचा वापर सुद्धा आपण काय करत असतो, भांडवल म्हणून करत असतो. बघा, एखाद्या कंपनी मालक असेल किंवा एखादा व्यक्ती असेल, श्रीमंत व्यक्ती असेल, जेव्हा त्याने दुसऱ्या व्यक्तीला काही काम असावं, एखादा उद्योग स्थापन करण्यासाठी असो किंवा कोणतं काम करण्यासाठी असो, शेतीसाठी असो, जर त्याने पैसा दिलेला असेल, मग पैसा जर दिलेला असेल तर काय होतं, त्या पैशाचे पैशावरती काय मिळत असतं, व्याज हे मिळत असतं. काय मिळत असतं, व्याज हे मिळत असतं. हे एक झालं. दुसरं एक कारण सांगायचं म्हटलं, मानवाने जर पैसा बचत करून ठेवला, काय करून सांगते, पैसा बचत करून ठेवला तर त्या बचतीतून जर दुसऱ्यांना पैसा वापरायला दिला व्याजासाठी, काय म्हणतो आपण, कर्जाऊ स्वरूपात जे दिलं तर त्याच्यापासून सुद्धा व्याज हे मिळत असतं. म्हणून बचतीचा फायदा सुद्धा काय होत होतो, भांडवलाची निर्मिती बचतीतून सुद्धा होत असते. जेवढा पैसा आपण बचत केला तेवढा आपल्याला त्या पैशाची पुन्हा पुन्हा काय होतं ते निर्मिती होत असते. बचत करून आपण एखाद्याला व्याज व्याज स्वरूपाने दिला तर त्याच्याने सुद्धा आपल्याला पैशाची प्राप्ती ही होत असते. आणि लक्षात तुम्हाला पुढचा घटक आहे त्याच्यातला सहावा घटक, सहावं वैशिष्ट्य भांडवलाचं काय आहे, तर भांडवल हा घटक काय आहे, गतिशील आहे. कसा घटक आहे, गतिशील आहे. जसं भूमी हा घटक गतिशील नाही, जमीन हा घटक गतिशील आहे का, नाही. श्रमिक हा घटक घटक गतिशील आहे का, हो, घटक गतिशील आहे, परंतु तो कसा आहे, कमी आहे. का कमी आहे, कारण की श्रमिक भरपूर वेळा, आता बघा श्रमिक एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी भरपूर ठिकाणी जाऊ शकतो कामाला, परंतु तो का जात नाही, का तर त्याची फॅमिली असते, त्याचे मुलंबाळ असतात, त्याचे नातेवाईक असतात. ज्या ठिकाणी त्याला सोयीस्कर होतं, कामही मिळेल, प-, परिवारही जवळ राहील, नातेवाईकही जवळ येईल, अशा ठिकाणी तो राहण्यास पसंत करतो. दुसऱ्या दुसऱ्या गावी जायला किंवा दुसऱ्या दुसऱ्या देशात जायला तो पसंत करत नाही. मात्र भांडवल हा घटक असा आहे, तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या ठिकाणी सहज हलवता येतो, सहज त्या जाऊ शकतो. आणि लक्षात, किंवा दुसऱ्या देशातही जाऊ शकतो. दुसऱ्या ठिकाणी एका, अ, उद्योगधंद्यातून यंत्रसामग्रीला काढून आपण दुसऱ्या उद्योगधंद्यामध्ये सुद्धा यंत्रसामग्रीला लावू शकतो. एखादी इमारत जर सुरुवातीला राहण्यासाठी असेल तर त्याच इमारतीचा वापर आपण काय करू, उद्योगधंद्यासाठी सुद्धा करू शकतो. म्हणजेच काय, जी भांडवली वस्तू आहे त्या भांडवली वस्तू कशा असतात, गतिशील असतात. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या ठिकाणी त्या सहज हलवता येत असतात. त्यांचा वापर सहज दुसऱ्या तिसऱ्या वस्तूंसाठी मग निर्मितीसाठी, पुनर्निर्मितीसाठी करता येत असतो. म्हणून भांडवल हा घटक कसा आहे, तर गतिशील आहे. कसा आहे, गतिशील आहे असं आपल्याला म्हणता येईल. पुढचा घटक काय आहे, सातवा घटक, भांडवल हा घटक उत्पादनाचा निष्क्रिय घटक आहे. कसा घटक आहे, निष्क्रिय घटक आहे. बरोबर आहे. भांडवल हा घटक कसा आहे, निष्क्रिय घटक आहे उत्पादनाचा. जसं बघा, जसं भूमी हा घटक आपण म्हणत होतो निष्क्रिय घटक आहे. का निष्क्रिय, जोपर्यंत भूमीमध्ये श्रमिक काम करत नाही, जोपर्यंत भूमीमधून श्रमिक पीक घेत नाही तोपर्यंत त्याचा वापर करता येणार नाही. वापर कोण करतो, जमिनीचा मानव वापर करतो. मानव जोपर्यंत त्याच्यामध्ये पीक टाकत नाही, मानव जोपर्यंत त्याच्यावरती घर बांधत नाही तोपर्यंत त्याचा वापर होईल का, होणार नाही. तसंच भांडवलाचा सुद्धा आहे. यंत्रसामग्री निर्माण करून यंत्रसामग्रीच्या सहाय्याने जोपर्यंत, अ, अ, त्याची निर्मिती होत नाही, भांडवलाची, सॉरी, भांडवलाचं यंत्रसामग्रीमध्ये रूपांतर किंवा वस्तू, वस्तूची निर्मिती करून, ट्रॅक्टरची निर्मिती करून मानव त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जोपर्यंत नेत नाही तोपर्यंत भांडवल हा घटक गतिशील राहत नाही. म्हणजे भांडवलाचं गतिशीलता कोणावरती ठरत असते, मानवावरती ठरत असते. मानव जेव्हा त्याचा वापर करतो तेव्हा तो घटक गतिशील होतो. मानव जोपर्यंत त्याचा वापर करत नाही तोपर्यंत तो घटक कसा असतो, निष्क्रिय असतो. भांडवलाचा वापर मानव करतो व यंत्रसामग्रीचा वापर मानव करतो. एखादी यंत्रसामग्री आहे, जोपर्यंत मानव त्याला चालवणार नाही तोपर्यंत वस्तूची निर्मिती होईल का, होणार नाही. म्हणून भांडवल हा घटक कसा आहे, निष्क्रिय घटक आहे. येत्या लक्षात तुम्हाला साधा आणि सोपं सोपं आहे, काहीच अवघड नाहीये, म्हणून थोडंसं याच्यात घेते आहे. आणि लक्षात एकदम साधे घटक आहे.
लक्षात? आता पुढचा घटक बघूया आपण. पुढचं वैशिष्ट्य काय भांडवलाचं? तर भांडवलाचा पुरवठा लवचिक आहे. कसा घटक आहे तो? भांडवल हा घटक लवचिक आहे. सहज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातो किंवा एका एका वस्तूच्या निर्मितीनंतर लगेच दुसऱ्या वस्तूच्या निर्मितीसाठी सुद्धा त्याचा वापर केला जातो. यंत्रसामग्री एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी सहज, म्हणजे काय लवचिक असतो तो. कसा घटक आहे? लवचिक आहे. अलवचिक म्हणजे कसं असतं, एकाच ठिकाणी एकाच वस्तूमध्ये एकाच या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो. परंतु भांडवल हा घटक कसा आहे? अलवचिक. भांडवल हा घटक कसा आहे? लवचिक आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज वापरता येतो. एका वस्तूच्या निर्मितीनंतर दुसऱ्या वस्तूच्या निर्मितीसाठी किंवा राहण्यासाठी नंतर इमारत आपण त्याचा कारखाना म्हणून सुद्धा वापर इमारतीचा करू शकतो. आणि लक्षात? म्हणजेच काय, तर भांडवल हा घटक कसा आहे? तर लवचिक घटक आहे. पुरवठा, भांडवलाचा पुरवठा कसा आहे? लवचिक आहे. सहज तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, एका उद्योगातून दुसऱ्या उद्योगामध्ये भांडवलाची काय केली जाते? पुरवठा हा केला जात असतो. येते लक्षात तुम्हाला? एकदम साधे साधे सोपे सोपे पॉईंट आपण घेतलेले आहेत. म्हणजे काही जवळ जसं तुम्हाला तुमच्या सिलेबसनुसार आहे त्याच पद्धतीने मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आणि लक्षात? आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघितलं? भांडवल आणि भांडवलाची वैशिष्ट्य बघितलं. आपण एक एक पॉईंट शिकतोय का, की जेणेकरून तुम्हाला अभ्यासाच्या दृष्टीने काय होईल, सोयीस्कर होईल आणि तुम्हाला बोरिंग पण वाटणार नाही, कंटाळवाणं वाटणार नाही. प्रत्येक घटकाचा आपण सेपरेटली अभ्यास केला तर नंतर नक्कीच माझ्या मते ते जास्तीत जास्त लक्षात ठेवण्यास म-, मदत होते. जास्त वाचली एकाच लेक्चरमध्ये भरपूर घटक. आता बघा, उत्पादनाचे घटक हे चार आहेत, मी चारचे चार एकाच याच्यात शिकवले असते तर तुम्हाला थोडंसं जम्बलिंग झालं असतं, बरोबर की नाही? समजण्यास थोडंसं अवघड झालं असतं. नक्की श्रमिकाचे कार्य काय आहे किंवा श्रम, श्रमिक काय आहे, त्याचे वैशिष्ट्य काय आहे, भूमीचे वैशिष्ट्य काय आहे, भांडवलाचे वैशिष्ट्य काय, हे असे अनेक प्रश्न तुम्हाला निर्माण झाले असते. म्हणून मी काय केलं, प्रत्येक लेक्चरमध्ये सेपरेट सेपरेट असे हे घटक ठेवलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला लक्षात राहायलाही सोपं होईल आणि तुम्हाला अभ्यासालाही त्याला मदत होईल. येतं लक्षात तुम्हाला? आजच्या लेक्चर्समध्ये आपण भांडवल आणि भांडवलाचे वैशिष्ट्ये पाहिलेले आहेत. आता पुढच्या लेक्चर्समध्ये आपल्याला काय बघायचे, संयोजक आणि संयोजकाचे वैशिष्ट्य पाहिजे, परंतु आपण ते नेक्स्ट लेक्चरला बघू. आलं लक्षात? <clears throat> Lecture आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या लेक्चरला पुढचा एक घटक घेऊन. त्यास तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.